एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहर गुन्हे शाखेकडील पोलीस सब इन्स्पेक्टर मुकेश गायकवाड आणि त्यांचं तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये गस्त करीत असताना अमरज्योती नगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथे अवैधरित्या गुटखा आणि सुगंधी तंबाखू साठवून ठेवली असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगानं या ठिकाणी पोलीस सब इन्स्पेक्टर मुकेश गायकवाड आणि त्यांच्या पथकानं अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी यांना बोलावून या ठिकाणी छापा टाकून साजिद कय्यूम नदाफ, वय चोवीस वर्ष, राहणार घर नंबर तीनशे अठ्ठेचाळीस, उत्तर कसबा, पंजाब तालमीजवळ, सोलापूर यानं पत्र्याच्या शेडमध्ये साठवून ठेवलेला आर एम डी पान मसाला, यम सुगंधित तंबाखू, विमल पान मसाला, सुगंधी तंबाखू आणि विना लेबल सुगंधी तंबाखू असा एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी साजिद कय्यूम नदाफ याच्या विरुद्ध एम I D C police Thane, Solapur येथे गुन्हा नोंद करण्यात आला. ही कामगिरी प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, संजय साळुंके.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.